हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सद्गुरु कृपेचा परीसस्पर्श, याचा भाग पंचवीसावा. भागेश्वर निवास, दुपारचे बारा वाजलेले, भोजनाची वेळ. आज माझ्याबरोबर माझी नात चिरंजीव क्षितिजा ही स्वामीजींकडे आली होती. कालच त्यांनी तिची चौकशी केली होती आणि तिला घेऊन येण्यास सांगितलं होतं. क्षितिजा त्यावेळेला आठ वर्षांची होती. तिनं स्वामीजींकडे गेल्यावर त्यांची पाद्यपूजा केली, नमस्कार केला आणि ती ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीसमोर डोळे मिटून बसली. स्वामीजी स्वयंपाकघरात भोजनाला बसले. काही वेळानं मी क्षितिजाकडे पाहिलं तर तिची दृष्टी वर गेलेली होती. ती अगदी शांत स्थिर बसली होती. अलीकडे तीन चार वर्षात बरीच मंडळी उन्मनावस्थेत जात होती, तशीच काहीशी स्थिती तिला प्राप्त झाली होती. मला आश्चर्य वाटलं आणि खूपच आनंद झाला. मी स्वामीजींजवळ जाऊन हळूच म्हटलं, स्वामीजी, ती क्षितिजा पहा, कशी ध्यानाला बसली आहे, तिचे डोळे पहा. स्वामीजी शांतपणे म्हणाले, सध्या ती शक्ती इथं विलक्षण खेळते आहे, त्याचा हा परिणाम आहे, तिला बसू दे. त्याच्यानंतर पुण्यात आली की क्षितिजा स्वामीजींकडे येत असे. स्वामीजींचं आपल्यावर जास्त प्रेम आहे असं ती ठासून सांगत असे. संतांचं हे वैशिष्ट्य असतं की त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की यांचं आपल्यावरच जास्त प्रेम आहे. त्यामुळे त्यांच्याकडे येणारी प्रत्येक व्यक्ती त्यांच्या स्मरणानं सुखावत असते, आनंदित होत असते. स्वामीजी म्हणतात, उत्सवात प्रवचनं कधी करायची नाहीत, लक्षात ठेवायचं. जिथं कायम उपासना चालू आहे तिथं प्रवचन करायचं. उत्सवात एक प्रवचन, नंतर एक कीर्तन, मग भजन असं चालतं. तिथं परमार्थ रुजणार नाही, त्यात नुसता आपला वेळ वाया जाईल. तसं करायचं नाही. एखाद्या वेळी क्वचित वर्षातून एकदा गेलात तर चालेल. सारखी मंडळी बोलवायला आली तर आपण जायचं नाही. उत्सवात त्यांना कोणीतरी प्रवचनकार, कीर्तनकार हवा असतो. त्यांना अमुकच पाहिजे असं नसतं, कोणीही आलं तरी चालतं. मी सहसा अशा ठिकाणी जात नाही. जिथं कायम स्वरूपाचा परमार्थ साधना चालू आहे तिथं जायचं, एवढं पथ्य ठेवायचं. लोक सारखे बोलावत राहतील पण आपण जायचं नाही.
जिथं पुष्कळ लोक जमतात तिथं जायचं नाही. थोडे पण चांगले लोक पाहिजेत. उगीच हौसे नवसे गवसे जमतात तिथं परमार्थ होणार नाही. पूर्वी मी एकदा भंडाऱ्यावर जाऊन आलो. आम्ही पाच दहा माणसंच होतो. अतिशय चांगलं ध्यान लागलं, पण गर्दीत जाऊन उपयोग नाही. स्वामीजी पुढे म्हणतात, तुला जे वाटतं की लोक असं का वागतात, आपल्याला लोकात राहायला नको वाटतं, हे बरोबर नाही. आम्हाला जगात वावरताना व्याप होत नाही असं तुला वाटतं का? आणि लोक असं वागतात म्हणून आपण अरण्यात जायचं का? तसंच आपली प्रकृती वाईट असंही समजण्याचं कारण नाही. शांतपणे सगळ्या गोष्टी करता येतात. जसा दुसऱ्याचा आपल्याला त्रास होतो तसा आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होत असेल. परंतु यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्ष भयोद्वेगैर मुक्तो यः स च मे प्रियः. हे तर शिकायचंय. आपण आहोत सच्चिदानंद. आपण आपली प्रकृती आतल्या बोधाला कॉरस्पॉन्डिंग म्हणजे मिळती जुळती योग्य करून घ्यायची. तशी प्रकृती बदलली तर आपल्याला आनंद, आपल्यापासून इतरांना आनंद मिळू शकतो. नाहीच बदलली तरी ठीक आहे म्हणावं. नाहीतरी प्रकृती एकदम बदलत नाही, हळूहळूच बदलते. इथं माझ्याकडे येणाऱ्या काही व्यक्ती अशा होत्या की रोज त्यांचा व्याप, बारीक सारीक गोष्टीवरून त्यांना व्यग्रता, किती समजावलं तरी व्यग्रता, दुःख कमी होत नसे. मला वाटे आपण कशाला हा व्याप घेतला, आपल्याला काय आनंदात बसता येत नाही. परंतु आता त्या व्यक्ती सुधारत आहेत, आनंदात असतात. आता त्यांना वाटतं आपल्याला हे कधी प्राप्त होणार? तेही यथाकाल प्राप्त होईल. त्यासाठी आपण जिथं आहोत तिथं समाधान हवंच. शिवाय इथून पुढं जाण्याची तळमळही हवी. नुसतीच उद्विग्नता उपयोगी नाही. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, त्यांना केवळ दुःखच वाट्याला येईल हे योग्य नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा सव्वीसावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.